साताऱ्यातून २८४ जण तडीपार. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तहसीलदारांचे आदेश, पोलिसांच्या प्रस्तावाला मंजुरी. सातारा विधानसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी सातारा तहसीलदार नागेश गायकवाड यांनी सातारा शहर पोलीस ठाण्याअंतर्गत ९७ व शाहूपुरी पोलीस ठाण्याअंतर्गत १८७ अशा २८४ जणांना तडीपार करण्याचे आदेश दिले आहेत. तहसीलदारांनी यापूर्वी ९३ जणांना तडीपार केले असून पोलिसांनी सादर केलेल्या प्रस्तावाला तहसीलदारांनी मंजुरी दिली. जिल्ह्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणूक शिगेला पोहोचली आहे. सातारा विधानसभा मतदारसंघातील काही मतदान केंद्रे संवेदनशील असल्याने पोलीस प्रशासन अलर्ट आहे. उपद्रवी व्यक्तींच्या हालचालींवर सरकारी यंत्रणा लक्ष ठेवून आहे. मात्र ऐन निवडणुकीत कोणताही गैरप्रकार घडून गालबोट लागू नये यासाठी पोलीस प्रशासन खबरदारी घेत आहे. मतदारसंघातील शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून पोलीस रेकॉर्डवर असलेल्या व्यक्तींवर तात्पुरते तडीपार करण्यात येत आहे. सातारा प्रांताधिकारी सुधाकर भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा तहसीलदार नागेश गायकवाड यांनी गेल्या आठवड्यात बोरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत ८३ तर सातारा तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत १० अशा ९३ जणांच्या तात्पुरत्या तडीपारीचे आदेश दिले होते. त्यानंतर सातारा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी ९७ जणांच्या तर शाहूपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सावंत्रे यांनी १८७ जणांच्या तात्पुरत्या तडीपारीचा प्रस्ताव सातारा तहसीलदार नागेश गायकवाड यांना सादर केला. या प्रस्तावांच्या अनुषंगाने महसूल यंत्रणांनी संबंधितांची खातरजमा केली. त्यानंतर सातारा तहसीलदारांनी सातारा शहर व शाहूपुरी पोलीस स्टेशन अंतर्गत २८४ जणांच्या तात्पुरत्या तडीपारीचे आदेश देत प्रस्तावाला मंजुरी दिली. दरम्यान सातारा तालुक्यात प्रशासनाने ३७७ जणांना तात्पुरते तडीपार केले आहे. विधानसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी सर्वांनी प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.